कुस्तीला सुरुवात होते. पैलवान रविराज चव्हाण आंतरराष्ट्रीय संकुल काका पवार विरुद्ध विक्रम शेटे इचलकरंजी.
स्वर्गीय कैलासवासी तानाजी धनवडे यांच्या स्मरणार्थ लक्ष्मीकांत व सोमनाथ धनवडे चेअरमन विविध विकास कार्यकारी सेवा सोसायटी यांच्यातर्फे कुस्ती आहे. 1 लाख रुपये इनाम आणि मानाची गदा धनवडे परिवारातर्फे कैलासवासी तानाजी मारुती धनवडे यांच्या स्मरणार्थ लक्ष्मीकांत व सोमनाथ धनवडे यांच्यातर्फे चांदीची गदा आहे. बोला की
बाहेर बॅरिकेडच्या बाहेर नाही.
आता इथून पुढं कुस्तीचा आनंद घेऊया. लाख लाख रुपये देणारी माणसं आहेत, त्यामुळं आता थोडंसं बक्षिसाला स्वरूप विराम देऊया आणि कुस्तीचा आनंद घेऊया. रविराज आणि विक्रम हा मुकाबला सुरू झालेला आहे धनवडे परिवारातर्फे. शबाश विक्रम, जोपर्यंत अंगात जान आहे.
आत आत रे, बाहेर नका येऊ.
ओ वाजता आत फिरते राहा.
धनवडे परिवाराच्या वतीनं रविराज चव्हाण आणि विक्रम शेट्टे या कुस्तीसाठी 2000 रुपये, शरद पवार पैलवानसाठी 2000 रुपये धनवडे परिवाराच्या वतीनं आणि किसन शेळके पैलवानसाठी 1500 रुपये. आणि ओ ओ ओ ओ ओ आणि वाचलेल्या टाळ्या करा सर्वांनी. रविराज चव्हाण हा पंढरपूर तालुक्यातला बाबळगावचा पैलवान आहे आणि मला धनवडे परिवारातर्फे 1000 रुपये.
धनवडे परिवारातर्फे मला कॉमेंट्रीसाठी 2000 रुपये. अमोल मोरे, अनमोल मोरे, धन्यवाद. रविराज शबाश. विक्रमचा कब्जा आणि मानेवरती घुटना. हत्तीची मान, पैलवानची मान, सापाची मान ही मजबूत असली पाहिजे. राहुल आणि रोहित. रविराज चव्हाण हा हरियाणाला, पंजाबला जाऊन ज्या श्रावणामध्ये जसा आपल्याकडे चैत्रामध्ये सीझन असतो तसा श्रावणामध्ये हरियाणा, पंजाबचा, दिल्लीचा सीझन असतो. तिथं जाऊन त्यानं आपली उपयुक्तता, त्यानं त्याची कर्तबगारी सिद्ध केलेली आहे. जागतिक कुस्ती स्पर्धेत त्यानं जगातलं नंबर 2 मेडल मारलेला आहे. हा रविराज उद्याच्या काळामध्ये अमोल बुचडे, रुस्तमे हिंद आणि महाराष्ट्र केसरी यांची जागा भरून काढणारा पैलवान होऊ शकतो. ती तेवढी कसब आहे त्या मनगटात. टाळ्या करा सर्वांनी.